निगवे दुमाला येथे भैरवनाथ यात्रा असते. यानिमित्त अनेक मान्यवरांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया प्रक्षेपित करत आहोत.
राजसेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
नमस्कार, मी विद्यमान चेअरमन रमेश सर्जेराव पाटील, जय हिंद निगवे दुमाला सेवा संस्था. आमच्या गावची यात्रा बारा एप्रिलपासून सुरू होत आहे मोठ्या प्रमाणात. सर्व भाविकांना माझ्या परिवाराकडून व सेवा संस्थेचे सर्व संचालकाकडून अ, हार्दिक शुभेच्छा. गावातील सर्व तरुण मंडळ व सर्व सभासद अ, यांच्याकडून हार्दिक स्वागत. या चॅनलने सोशल मीडियाबद्दल बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद.
भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सीतं समस्तलोकविग्रहं विविक्पनन्मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ.